Photo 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 photo.
आमच्या शेतात पार्टीचं नियोजन आहे. सर का साईड लावा.
टॉर्च लावले.
चेहरे घेतले नाही रे, चेहरे चेहरे घ्या म्हणलं तर घेतो की.
तुझा एकट्या दिसते, कोणा चेहरा दिसत नाही.
कोणाचा चेहरा नाही.
बल्लेच एकटे घ्या.
हा चलू दे वजनात. भावाच्या गाडीचा नंबर, गाडीचा भारी दिसते बघ गाडी.
द्या पोलीस स्टेशनला.
वरलं घे, वरलं घे, लाईटिंग लावलेलं
लाईट लाव की, डबल लाईट लाव की, लाईट लाव की, हे पण लाईट लाव, ती पण लाईट लाव.
खाली का हात लाव.
नको नको, ईस वाटते, ईस वाटते. लोक म्हणतील आपले चॅनल माझंच आहे ना. हो का, भावानं स्वतः काढून स्वतः फिटिंग केली. <laughs>
सेटिंग केली, सेटिंग केली.
सेटिंग करून त्यानं आवाज कमी जास्त कमी जास्त व्हायला अशी त्यांनी सेटिंग लावली या ठिकाणी.
त्यांच्या मनपूर्वक आभार.
यांचे मनपूर्वक आभार. आणि भावानं बंद पण करून टाकून दिले तर. <laughs> आणि आता सुक्का आणि भाकरी वगैरे आणले ना,
हे म्हणल्या त्या कालच्या माणसागत याला जरा हे द्या, काय ते केस कापायचे
आणले ना भाकरी.
भाकरी भात इथं
चिरून द्या,
याला जरा चिरून द्या.
भाकरी आणि भात वगैरे आहे. ओके. कोथिंबीर मुंबतींबीर लांबा लिंबू मुंबू कांदा ओके आहे.
चिर के देव, चिर के देव, उसके बाद चिर के देव.
राख.
लंबा मुंबा ओके आहे. समजा लेकरं खुश आहे तू का?
लेकरं.
<laughs> आणि
कोथिंबीर घे किती किशा, कोथिंबीर घे किती.
ह्या व्हिडिओमध्ये entertainment सहित तुम्हाला काही शिकायला पण मिळते. शिकायला काय मिळते?
शिकेल हेच मिळणार की ज्यांना येत नाही ती लांब थांबतात.
चिकन कसं म्हणजे चिकन फ्राय मध्ये कसं उत्पन्न तयार करायचं.
बारामती ॲग्रो सांगा.
ए, बस की.
बारामती ॲग्रो असं त्यांचं नाव आहे.
हा, चिकनचं नाव आहे. त्या पिशवी टाक जाता आता नेतो जाता.
जरा मिरायचं एका मिस केलाय.
अशा प्रकारचे तयार होऊन आम्ही आता
होय, मिरायका त्याची फोडणी दिली त्याला.
भात आहे त्यात लावड्या आता भातात खाऊची.
मस्तपैकी जेवणार.
होय होय द्या, मिरायका त्याची फोडणी दिली.
आणि या ठिकाणी चुलीवरचं जेवण पण होत आहे संपन्न.
मीरा एकत्रची पुण्य दिली हा.
मीरा एकत्रची फोडणी द्यायची आहे आणि ती काही थोड्याच वेळात
ए तुझी गाडी साईडला.
ए गाणगिरी आहे तुझ्या गाणगीला दाखवायला गेला त्याच्यात
देणार आहे. <laughs> हे आमचे आचार्य आहेत. आचार्याचे नाव चिंबटिंब आहे.
येऊन उचल म्हणतोय तो विषय तुला.
किशोर कृष्णा,
काय गाण
हा, मग
किशोर कुमार गुरु.
<laughs>
कळतंय तुला.
गाणी
कृष्णा जे आहे आचार्याचं नाव.
किशोर गुरु,
किशोर कुमार गुरु.
चालते चालते, ओके.
चालतं.
आता आम्ही असं
कुमार किशोर कुमार गुरु असं सांग की.
ताटलास.
असं आहे. हा.
कुमार किशोर कुमार गुरु रे.